हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव Vaishali vadnere blog. आजचा वार शनिवार, आता दहा वाजले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो. आणि आज मी चालली माझ्या माहेरी. माहेरी म्हणजे पिंपळगावला. आणि आम आज आमच्या दादांचे पित्र आहे, त्यासाठी मी चालली आहे. दादा म्हणजे माझ्या वडिलांना आम्ही दादा म्हणायचो, त्यांचेच पित्र आहे, त्यासाठी मी चालली आहे. आणि आता जायला आम्हाला अर्धा पाऊण तास तरी लागेल. म्हटलं निघूया, म्हणजे अकरा सव्वा अकरापर्यंत आम्ही पोचून जाऊ. हे जे मार्केट दिसतंय हेच मेन मार्केट आहे. इथे पहिले आठवडा बाजार भरायचा आणि अशी मोठी कमान आहे, जे कमान म्हणजे वेश म्हणतात त्याला. आणि इथून सरळ गेलं का लगेच आईचं घर लागतं. हे आहे आईचं घर. बाहेर मस्त छोट्या छोट्या कुंड्या लावल्या आहे. आलोय आम्ही आता घरी भावाच्या, आता जाते मध्ये. इथे दादांचा फोटो ठेवला आहे आणि नैवेद्य अर्पण केला आहे. पितर पण येऊन जेवून गेले. आता तिरुपतीला गेले होते, ते केळीच्या पानावर वाढला असेल ना तेव्हा?
सांगतो काय करते
मग केळीच्या पानावर जेवण असतं.
येतं ना.
नाही तर केळीची पानं विकत आणले का?
फुकट.
मस्त आहे, केवढं मस्त पान. धुवून घेतले का ग सारिका? हम्म, छान वाटतं याच्यावर जेवायला.
आपण मी मी
असं मस्त मांडायचं इथे.
चालते तुमच्या घरात मॅडम.
आता इथे आम्ही पण जेवायला पानं ताटं वाढून घेतली. केळीचे पानं आणले होते भावाने आदल्याच दिवशी तोडून. आणि आपल्या शहरामध्ये जसे केळीचे पानं विकत मिळतात तसे तिथे गावाकडे भरपूर केळीची झाडं आहे आणि खूप ता पानं त्याने तोडून आणलेली होती. एरवी तर आपण पत्रावळीवर किंवा ताटात जेवण करतो, पण ह्या पानावर मस्त वाटतं जेवायला. मोठे मोठे पानं होते, त्याच्यामुळे मग ते कापून घेतले काही काही. बऱ्यापैकी छान वाढून झालेलं होतं. आणि ह्या स्वयंपाकाला उशीर भरपूर लागतो, पण एक चव वेगळीच राहते. तुम्ही बघू शकता किती छान ताट वाढलेलं आहे आणि बघ असं बघायला पण छान वाटतं. एरवी आपण मेथीची भाजी, गवारीची भाजी करतो, पण अशी चव नाही येत. कढी पण खूप छान झालेली होती. आणि माझी भाऊजाई म्हणजे सारिका, तिची मी चेष्टा करत होती. आमचं असंच हसी मजाक चालू होतं. तिला म्हटलं एवढं मोठं पान तुला, तर ती म्हणते मी माझं वजन वाढलं आहे, मला एवढं मोठं पान देता का तुम्ही? आणि तिला सारखा भात लागतो, तर तो भाताचा कुकर आम्ही लपून ठेवला होता तिच्यासाठी.
तू भात नको घेऊ, पोळी भाजी घे. आणि नंतर नंतर म्हणे आपण एकत्र बसू, पण एकत्र नको म्हटलं, तू लांबच बस. आणि मग मी तिला शेवटी छोटं पान काढून दिलं आणि तिचं तिचं ती वाढून घेत होती. आणि मजा हसी याच्यामध्ये कुठं वेळ गेला कळलंच नाही. माहेरी जाण्याची एक वेगळीच मजा असते. पण दादा नाही, ही पण चुनचुन भासून आली. मग शेवटी काय, काळ वेळ ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतात. जसं घडलं तसं ते. बाहेर आल्यानंतर मला अचानक माझी बालमैत्रीण भेटली. मला तिला बघून खूप आनंद झाला आणि तिलासुद्धा. आम्ही एकत्र लहानपणापासून खेळलो आहे, मोठे झालो, आम्ही एकाच गल्लीत राहिलो, पण अशा जुन्या आठवणी एकदम अशा ताज्या झाल्या. खूप मस्त वाटलं. आम्ही दोघींनी खूप वेळ एकत्र वेळ घालवला, मस्त वाटलं एकदम.
हो माहिती ना. घेतला घेतला. घेतला घेतला.
आईच्या घराशेजारीच हे मंदिर आहे महादेवांचं, अगदी हे घर सोडून खूप छान मंदिर आहे. आम्ही लहानपणापासून इथे यायचो आणि इथं खेळायला पण भरपूर असं मोकळं आवार आहे दर्शनाला. आणि हे स्वयंभू महादेवांचं मंदिर आहे. इथं स्वतः इथं महादेव प्रगट झालेले आहे. लिंग बघू शकता तुम्ही. ह्या महादेवांचं जे मंदिर आहे इथे बसवंतेश्वर असं नाव आहे आणि यामुळेच गावाला बसवंत म्हणजे पिंपळगाव बसवंत असं नाव पडलेलं आहे. आणि खूप मस्त वाटतं. इथं विठ्ठल रुक्माईची म मूर्ती आहे. म आता आम्ही निघालो घरी जायसाठी. जवळपास पाच साडेपाच झालेले होते. मला तर खूप आग्रह केला तुम्ही राहून जा, पण घरी पण मला संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करायचा होता, मार्केटला जायचं होतं, त्यामुळे मी नाही राहिले आणि घरी स्वयंपाकाचाही प्रश्न पडतो. पिंपळगावून येता येता आम्ही आडगावच्या डी मार्टला आलो. हे डी मार्ट आमच्या घरापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. शनिवार असल्यामुळे खूप गर्दी होती डी मार्टला. इथे ड्रायफ्रूट एकदम योग्य भावात मिळतात आणि एकदम मस्त सगळी सुविधा आहे. घेतोय प्रसाद? हां हां. आणि अंजीर, अजून अंजीर पण बघतोय का? मशरूम असते तर मशरूमही बघू पुढे आपण. सर आपल्या इथल्या मार्केटमध्ये तर काही मशरूम मिळत नाही, आपण पुढे बघू. डी मार्ट हे खूप मोठं आहे आणि खरं मॉल आणि तिथले कडधान्य, गहू, तांदूळ हे कसे क्लीन केलेले असतात ते आपलं काम वाचतं. जे किराणा दुकानातून आपण घेतो ते सगळं क्लीन करावं लागतं. छान आहे इथे सगळं. एकाच याच्यामध्ये आम्ही खूप फिरलो, बूट चप्पल सगळे बघितले, ड्रायफ्रूट तर खूप छान होते, मला आवडले सगळे कपडे पण, टी शर्ट बघितले प्रसादने एक दोन, ते पण त्याने ट्राय करून बघितले.
पिंपळगावहून आल्यानंतर मी घरी आली आणि त्यानंतर मी भाजी मार्केटला गेली, कारण की भाज्याच नव्हत्या घरामध्ये. म्हटलं परत टिफिनचं टेन्शन येतं, भाजी काय करू काय करू. मग गेली बाजारात, तर खूप छान छान भाज्या होत्या. मेथीच फक्त महाग होती, बाकी सगळे बरे भाव होते भाज्यांचे. मेथी तीस रुपयाला, ही छोटी जुडी आहे पण तीस रुपयाला. आता pitrupakshaचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे भाज्या खूप बऱ्यापैकी महाग आहे. त्यात मेथी तर खूपच तीस चाळीस सांगत होते. शेपू वीस रुपयाला आणि पालक पंधरा रुपयाला. तेवढा पालक पंधरा रुपयाला मिळाला. पालक खाणे चांगलं असतं शरीराला. आणि दुधी भोपळा पराठे करायला आवडतात आम्हाला. आणि टोमॅटो घेतले, टोमॅटो चांगले मिळाले वीसचे अर्धा, लाल लाल बुंदे अगदी मस्त. बस एवढं घेतलं. आणि पिंपळगावून येताना ताक आणलं कढी करायला. माझ्या काकूनी दिले ताक, त्यांचं घरचे गाई आहे, तर त्यांचं दूध ताक सगळं घरगुती असतं, त्याच्यामुळे त्या ताकाची कढी एकदम छान लागते. आम्ही दह्याच्या कढीपेक्षा ह्या ताकाची कढी खूपच आवडते आम्हाला सर्वांना. म्हटलं मग कढी करूया. तर आता इथेच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट सर्वांना. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय.